Hello everyone, माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच भावनाज लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकताच चिल्ड्रन्स डे झाला, पण स्वरासाठी काही करता आलं नाही, कारण तिच्या स्कूलमध्येच प्रोग्राम होता आणि ती खूप उशिराही आली. त्यामुळे आज मी तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करणार आहे. लहान मुलं म्हटले तर त्यांचा आवडीचा पदार्थ तुम्हाला माहीतच असेल आणि इन्ग्रेडियंटवरूनही तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज घरात पावभाजी बनणार आहे. पावभाजी बनवण्याचं अजून एक कारण म्हणजे स्वराचा एक फ्रेंड आला आहे परभणीवरून, तर त्याला जेवण सांगायचं होतं, कारण तो दोन दिवसात जाणार आहे. तो सुट्टीसाठी इथे आलेला होता. दोन दिवसांनी तो गावी जाणार म्हणून स्वरा सॅड झाली होती, म्हणून आजची ही पार्टी केली. सायंकाळच्या वेळेला स्वरासोबत मी असेच बसल्या बसल्या गेम्स खेळत असते. तर आज ही आम्ही कलरिंग मॅट काढली आहे. ही बरेच दिवस झाले घेतली होती. मध्यंतरी स्वराने थोडं कलरिंग केलं होतं, पण एक्झाम आल्यामुळे परत ती आम्ही ठेवून दिली होती. त्यामुळे आता आज आम्ही ती काढली आहे. आणि हे जे किट आहे कलरिंग किट, हे तिच्या बेस्ट फ्रेंडने तिला तिच्या बर्थडेला गिफ्ट केलेलं आहे. अशी कलरिंग किट माझ्याकडे जर असती लहानपणी तर नक्कीच मी आज काहीतरी आर्टिस्ट असते. पण आजकाल मुलांना सगळंच मिळतं आहे, त्यामुळे त्यांना असं माहीतच नाही की आपल्याला तेव्हा इतकं काही अवेलेबल नव्हतं. ही अशा प्रकारची कलरिंग मॅट आहे आणि ही रियुजेबल आहे. म्हणजे एकदा कलर केल्यानंतर तिला आपण वॉश करून ती पुन्हा अशी व्हाईट होते आणि मग आपण पुन्हा तिला कलर करू शकतो. तर स्वरासोबत मीही तिला कलर करू लागते, त्यामुळे आमचं बऱ्याच गप्पा होतात सोबत. मग ती शाळेतल्या गमती जमती सांगते, मीही तिला माझ्या बालपणीच्या काही गमती जमती सांगते. असं गप्पा मारत मारत आम्ही कलरिंग करतो. स्वराला खूप इंटरेस्ट आहे कलरिंगमध्ये, म्हणूनच तिच्या फ्रेंडने तिला कलरिंग किट दिलेली आहे. आणि मी लहान असताना एवढे काही शेड्स वगैरे अवेलेबल नव्हते, असायचे फक्त स्केच पेन्स असायचे, त्रा त्यानंतर क्रेयॉन कलर्स असायचे, पेन्सिल कलर असायचे, पण असं एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये काही मिळायचं नाही आणि असं काही छान युनिक गोष्टीही अवेलेबल नव्हत्या. त्यामुळे आता स्वरासोबत तिचं बालपण जगताना मलाही खूप छान वाटतं आणि मीही तिला साथ देत असते. तिच्यासोबत कलरिंग करते, तिच्यासोबत वेगवेगळे गेम्स खेळते, मलाही खूप आनंद होतो. तुम्हीही मुलांबरोबर असं बसल्या बसल्या टाईम स्पेंड करत जा, त्यांच्यासोबत खेळ खेळत जा, म्हणजे बॉन्डिंग छान होईल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.